मी खूप साधी आणि सरळ मुलगी आहे रे. मला तुमचे प्रयत्न दिसतात आहे आणि तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ते सुद्धा मला माहिती आहे. पण तू जेवढं माझ्यावर प्रेम करतोस ना, तेवढंच प्रेम तो सुद्धा माझ्यावर करतो. आणि म्हणूनच सांगतेय, उद्या संध्याकाळपर्यंत असं काहीतरी करा जेणेकरून तू माझ्या मिठीत असेल. हां, पण एकमेकांची कुरघोडी करून नाही.
मला वाटलंच होतं तिथे विच्चू असणार म्हणून.
आवाज दे फक्त मला.
<laughs>
आवाज नाही, बसायचं. मी विषय सांगतो तुम्हाला. हे बघा, बसायचंय ना, उभा राहा एक मिनिट. हा ओके, थोडं मागं उभा राहावं लागेल. हा ठीक आहे. इथपर्यंत आलो ना, ज्यावेळेस मी जिच्या तोंडाकडे जाईन ना, असा लगेच बसून घेतो. इथपर्यंत आलो लगेच बसायचं. बरोबर ते वाईट करतो.
मला सांग.
ट्राय घेऊ, तुमच्या लक्षात येईल.
चला.
डायलॉगला तू अजिबात चुकू नको, थांबू नको, तुझ्यावर सगळं खेळ.
हा.
हा चला, रेडी.
चलो, रेडी, कॅमेरा.
इकडे गेल्यावर?
इकडे गेल्यावर नाही, इथं आलो ना मी, इथं लगेच बसून घ्या.
एक राऊंड झाल्यावर का?
एक राऊंड देऊन नाही, मी आलो ना प्रत्येक राऊंडला, पहिल्या राऊंडला.
पहिला राऊंड तर जाऊ दे, पहिला
पहिल्या राऊंडला आहे बघ आता काय.
आम्ही
हा, बरोबर आहे ना?
सुन, हा तिथून चालू केला.
तेच म्हणतोय मी. हा.
कसं काय बसणार?
बरं बरं फ्रंटल आहे, फ्रंटल बरोबर.
असा इकडून बसावं लागेल. फ्रंटल आहे ना, असा विषय. तिकडून गेल्यावरती मग ते कसं दिसणार
थोडं मागे सर, मागे सर. आणि इथं आलं ना तो जरा.
नाही तर मग इकडून बरोबर मोठा मी इथून घेतो.
ए धुंगे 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 झालं का?
हे
काय काय मला सांगायचं.
कर, मी सांगतो तुला कसं.
बरं ठीक आहे, बसा.
हम्म, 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 हम्म.
मग आता पॅन्ट नवीन घेतली का?
तुझ्या
चक्कर आने लगे मुझे तो अभी. <laughs> चला रेडी.
विच्चू असन का गेला असन?
रामा.
हा.
रामा.
त्याच्यावर ध्यान ठेव. हा, मैं बोलता, मैं बोलता. अँड ऍक्शन.
सांगशील मला कुठं बोलायचं.
चालू कर, चालू कर.
भरपूर दिवस झाले मी तुमचे प्रयत्न बघतीये. मला कळतंय सगळं की तुमचं किती माझ्यावर प्रेम आहे आणि तेवढंच प्रेम तो सुद्धा माझ्यावर करतो.
अरे लगेच दिसले असेल. मी तिकडं तिकडं दिसणार नाही.
मला
ए थांबा, थोडस मागं थांब, इथं थांब.
तिकडं दिसणार नाही हो.
थांब इथं थांब.
तिच्या समोर असल्यामुळे झालं का?
हा, तिच्या समोर.
जास्त जवळ.
तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या मग एकदा.
चला रेडी.
अरे.
चलो.
बस रे. छोटा.
अहो, इथं बसू ना, इथं बसू.
हा, तिथंच बसा. आणि तू जागेवरच पण मग आता सरकावं लागेल.
नाही ना, कॅमेरा कॅमेरा हिच्यावर आल्यावरच त्यांना बसता येईन.
बसायच्या टायमिंगला हो.
हा, बसायच्या टायमिंगला पुढं फक्त तुमचा मार्क आहे तिथं, तुम्ही कंटिन्यू थांबा असं.
मग तुम्ही रिस्क टाकता.
दिसणार त्यांचा कोपरा बिपरा.
झालं त्यांनी कधीच.
हां, रेडी, रोल.
And action.
भरपूर दिवस झाले मी तुमचे प्रयत्न बघते आणि मला सगळं कळतंय की तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. पण तुमचं माझ्यावर जेवढं प्रेम आहे ना त्याचं तेवढंच माझ्यावर प्रेम आहे.
दिसत्यात दिसत्यात. मी काय म्हणतो दादा, तिथं एकदा ट्राय करून पहा ना, तिथून तिच्यावर कॅमेरा गेला की
नाही थांबा थांबा थांबा,
दादा,
पाठीवर बदली झाला पाहिजे.
मी आता आयडिया करतो, आता मी आयडिया करतो. ओके, मी
पाठीवर
काय आता करू?
जास्त क्लोज जातो, याच्यामध्ये दिसणार नाही ते. चल रेडी.
डिवायडरला दिसणारच
विष्णू दादा,
हा
बरोबर.
विष्णू दादा, तुम्ही ह्या साईडला पास झालो मग मी उभं राहू ना?
काय कुठं नाही रे, हे ज्या वेळेस खाली बसते
बाळा तू
पहिल्यापासून
ना
बसला का तू
विचारू.
त्यावेळेस उभं राहा.
इथं आले की अरे नाही अरे ते दिसणारच आहे.
हे बघ मी इथं आलो का, हे बघ इथं गेलो का मी इथं जाणार बरोबर.
हा इथं हा,
तू हे खाली बसणार लगेच उभा राहायचं.
पण कॅमेरा सांभाळा, पलीकडे जाऊ दे त्यांना.
म्हणजे मी पलीकडे गेलो रे, पलीकडे गेलो का लगेच नाही, तुम्ही माझ्यावरून उचलता मलाच उचलता वर.
हा हा हा.
आमचं काम तसंच आहे.
दादा तुमचा मार्क सोडलाय,
चल रेडी.
आता पुढे सांगितले.
पुढं का मागं नाही?
माझं लक्ष येतच
ह्याच्यापेक्षा उलट तेच बेटर आहे.
हा सरक ये जवळ,
गोल गोल घुमणार.
केलंय तुम्ही.
बस बस बस, राहू दे राहू दे राहू दे. हा ओके, रेडी रेडी का?
तुमचं म्हणू का तुझे म्हणू? तुझे म्हणू ना, तुमचे केस आहेत
हा मग
रेडी
हा.
अरे काहून किड्या वळवळ करायला लागला.
रोल.
And action.
भरपूर दिवस झाले मी तुझे प्रयत्न बघते, मला सगळं कळतंय की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे आणि तुझं जेवढं माझ्यावर प्रेम आहे तेवढंच त्याचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे.
काय होते?
मला येऊ दे ना, तुम्ही इथपर्यंत येऊ दे ना, तुम्ही
बरं हा ठीक आहे.
इथपर्यंत येऊ दे.
कुठे इथं?
बसताना दिसू राहिले, हा डायरेक्ट तुमच्या जवळ येऊ द्या
हा इथं.
किती
मला.
पाहता कसं काय तुम्ही?
मी बरोबर मूवी चालू राहते माझी.
बर
हा कंटिन्यू रेडी रोल.
बरं ठीक आहे. हा अरे मग इथंच म्हटले, मी इथं थांबलो.
हा हा रेडी.
त्याला जवळ येऊ दे.
हा एकदम जवळ येऊ द्या, मी बरोबर तुम्हाला सांगतो. रेडी रोलिंग.
हा
असं का?
मी वहीच बोल रहा तुम्ही काय
त्याशिवाय काय नाही बरोबर.
हा मला डोक्यावर नाही.
काय ऐकू बोल.
हा रेडी.
मला मेरी जैसा
अरे शॉर्ट उलटा बस.
पाय ते नाही होत आता, पाय नीट ठेवा.
हा रेडी,
येऊ दे हळूहळू.
रेडी रेडी.
चलो रेडी कॅमेरा.
हा
तू फक्त काय थांबू नको, तू काय कंटिन्यू बघ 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 बघ, एक दोन तीन राऊंड.
हा दादा,
रोलिंग.
And action.
भरपूर दिवस झालं मी तुझे प्रयत्न बघते आणि तुला काय वाटलं मला तुझं प्रेम कळत नाही? तू जेवढं माझ्यावर प्रेम करतो ना तो सुद्धा माझ्यावर तेवढंच प्रेम करतो.
कानाखाली दे रे ठेवून.
हा
हसली ती
हसले किती सोनू यार.
<laughs>
मी चाललो, मी काय तड्यावरून उड्या.
ए तू हे ठेव ना, तू हे ठेव, लय भारी वाचतोय हा सीन,
लय भारी लय भारी बसला होता.
समजलं का?
सीन लय भारी होता.
तू आमच्या बरोबर एक राऊंड झाला का नाही किती?
ते सोपं आहे उलट.
चल.
चल रेडी. मग दादा रेडी टू रोल.
कशी खाली बसल्या.
त्याच्यात रिॲक्शन बी ध्यानात ठेवायचं.
सगळ्या टीचर गोष्ट आहे रे. रिएक्शन काय रे फक्त बघायचं तिला.
तिला लय अवघड आहे रे, तिला थांबवायचं नाही.
हा, अवघड.
हा.
हा, रेडी.
थांबू नको अजिबात, चेहरा हे नको.
हा, रोल, रोलिंग.
हा हा, And action.
भरपूर दिवस झालं मला तुझे प्रयत्न दिसतात आहे, पण तू जेवढं माझ्यावर प्रेम करतोस ना तो सुद्धा माझ्यावर तेवढंच प्रेम करतो. म्हणून सांगते, उद्या संध्याकाळपर्यंत असं काहीतरी करा ज्याच्याने मी तुझ्या मिठीत हसेल. पण हा, एकमेकांची कुरघोडी करून नाही तर काहीतरी चांगलं करून करा. अहो दादा, माझा डायलॉग संपला दादा.
सॉरी माझं चुकलं. मी तुला तेच म्हणतोय की डायलॉग तुझा आधीपासून
मी बरोबर चालला तर त्याला वाटलं मला ढकलला.
दादा दादा,
हळूहळू.
तिकडे जाऊ.
हो दादा, त्यांना त्यांची पोझिशन घेऊ द्या.
दादा, दादा,
आपल्याला टाइम जातो वाढण्यात आणि हे करण्यात.
माझं झाल्यानंतर ह्याचा हाय की डायलॉग.
अरे बाळा, तुझ्या डायलॉगवरच खेळायचे आपल्याला.
हा, त्यांचे डायलॉग नाही, तू फक्त सांगू राहिली त्यांना असा विषय.
ते तुमचे जे आहे ना, हा तुझ्या डायलॉग पुरता हा शॉट आहे. मग नंतर आहे ना, मग आपण वगैरे खेळणार. ते सांगतो म्हणून मला हळूहळू नाही, एक दोन तीन वेळा.
हळूहळू घेऊ का?
नाही, आता थांबव आपण कट मारू.
आपलं आपण करू बरं.
तुमचं तुम्ही, हा ते मॅच होईल.
गडबड.
तुझ्या
हा
चार एक राऊंड झाले पाहिजे.
लक्षात आलं ना, इकडून इकडं करू हो ना मला पण
हे दोनदा आला पाहिजे, तो दोनदा आला पाहिजे.
आहे का
एक मिनिट
मला वाढायला लागला
डायलॉग?
शॉट
बोलायचं, एक मिनिट
ढकल.
आला का बघ रे.
बोलायचं, एक निबंध लिहितो आईवरती पाठ करून
दादा
काय तरी काहीतरी
टाकतो.
कॅमेरा
मला आई नाही बघायला पाहिजे.
दादा, त्यापेक्षा इथं मॅच होईल ना ते.
अरे पण राऊंडला ह्यांना थांबून थोडी जमणार आहे.
नाही मग हे कॅमेरा इथं गेला ना डायरेक्ट हे माणूस चेंज होतो ना ऑटोमॅटिक.
हा ना मग
मग तेच म्हणतोय, इथं
त्याचे ना मग.
अरे मग याला डायलॉग पण बोलून दे ना
करण्यापेक्षा इथं
कोणाला
यांना.
हा दादा, प्लीज. मी
एकटीच नको आहे की नाही?
हा.
नाही ना, डायलॉग
अहो दादा, दादा
अरे पण चेंजिंग ना
हे डायलॉग आमच्याकडे व्हायचेच नाही.
ऐका की.
हा,
अहो ह्याचं पाठ झालंय दादा, ह्याचं पाठ झालेलं आहे.
एवढ्यात कधी हे व्हायला डायलॉग थांब ना, हे बघ बरं, मला दाखव शॉट.
झालंय झालं.
अयो भारी येतोय मस्त. पण हे शेवटचा काय येऊ गेला आणि परत ते गेला.
शॉर्ट भारी येतोय.
नाही, ते कुरघोडी झाल्यानंतर तो त्याचं पाठ झालंय पुढचं.
Shot check.
मी एकटी कशी बोलू?
तू बोल फक्त, एवढा एक सीन लागला की परत डायलॉग डायलॉग आहे तुमचे. लय भारी वाटतं ते सीन
थांब ना, असं थांबले का? असे थांबले. हा
समोर समोरच धरायचं ना.
हा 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 असं चालू केलं, चालू केलं. मग याचं एक एक राऊंड इथं इथं आला कॅमेरा, याच्यावर कॅमेरा आला का मग मागं सरायचं, लगेच हे करायचं. आणि मग मागं सरून इकडं मग मग हा हा दिसला आमच्या बरोबर आला, परत ही दिसली एकटी, पटकन तेवढ्या ह्याच्यात तू घुसायचं आणि मग
सोबत लगेच डायलॉगचं मॅनेजमेंट करा फक्त.
इकडून इकडं
तिचे सेम डायलॉग आहे का?
चल बघू. हा
हा.
थोडं मुवमेंट
चल, ट्राय कर, एक ट्राय करू.
तिचा मोठा डायलॉग वन टेक आहे त्याचा मोठं आहे.
जमल का बघू आपण प्रयत्न करू.
दादा मी स्माइल देऊन थांबले, काय कसं आहे मला.
हा, ते खाली बसा बसा बघूया आता.
ऐकून घेता तिचं पण. चला एक एक ट्राय तर करू, काय होतं काय बघू. कमी माईक लावला. हा, डायलॉग वगैरे काय तुझे जे आहे जेवढी बडबड करायची तेवढी कर.
म्हणजे दादा आता जरा पूर्ण होऊ द्या बरं का.
मी नाही का, मी लय डिसेंट मुलगी आहे वगैरे काय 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 तुला वडायचं वड, स्टार्टिंगला तू वड काय काय काय.
विष्णू दादा परत गोल बिगून तुमच्याकडे आल्यावर मग तुम्ही चेंज व्हा. रामा
हा, लय स्पीड मध्ये ये पण हा, कॅमेरा थांबणार नाही.
मला काय तुझे प्रयत्न दिसत नाही असं भाग नाही आहे.
तुझं हे चालू कर ना स्टॅबिलिटी.
कशात आहे
बरेच दिवस बघतो मी, चांगलं मानलं
स्टॅबिलायझर
मामा?
काय लय एकटं आता सरळ म्हणाले का. हां, बोलो, रेडी
हा, इथं कॅमेरा गेला की माणूस चेंज.
इथनं चेंज करायचं.
हा, इथनंच चेंज.
इथनं नाही आता
अरे हा, जमन
हो गया ना?
कुठनं चेंज करायचं सांगा.
हा.
जमतंय जमतंय, काय अडचण नाही.
हा, फक्त तुम्ही तो मी सांगतो तुला बरोबर कर.
तुम्हाला कसा पाहिजे ते मला.
हा.
चल ठीक आहे.
तू बता मैं आवतो.
थोडा इधर उधर.
गुलाबी गुलाबी दिसत काजळ शोभून तुला बी.
हा, अशी फिरवायची इकडे एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे बघ, आता हे असे जर फिरवलं तर कंटिन्यू दोघं जण राहतील, बरोबर?
हा हा,
ओके, असे फिरवायचे का वेगळं? याला जर जाऊन द्यायचं म्हणलं नाही का, तर त्याला मग आपल्याला दुसरी आयडिया अशी आहे, हे बघा, असं जर ना तर मग हिच्यावरती जावं लागणार.
त्याला टायटर मार.
तिच्याच वरती जायचं इथून त्या लेफ्ट खा.
हा गेला निघून. ओके, ज्यावेळेस आपण इकडून जाऊ ना त्यावेळेस ती बोलतच आहे, फक्त इकडून थोडासा वाईट घेणार
हा. हा, इथून चेंज.
लगेच मी चेंज
हा, लगेच.
तर लगेच दुसरा माणूस दिसला.
हा, इथंच चेंज.
हा, पण ते पुढचं
कॅमेरा इथं चेंज झाला की माणूस चेंज.
चेंज.
मला तर वाटतं खालीच बसावं त्यांनी दोघांनी.
आहे ना, खालीवर खालीवर आहे ना, मग तू टायटरच मार.
हा तेच ना, मी डायरेक्टच करणार आहे.
हा, एक नंबर.
ठीक आहे. हा, बस
हा, हे
खालीवर
हे खाली बस बरं, एक जण खाली बसा.
बस. काय?
दादा,
अरे, उठण्याच्या गडबडीत तुमचं एकमेकाला धडकू नका म्हणजे झालं.
फक्त ते पोझिशन पुढं मागं वाटणारच.
पण हे लगेच हे होणार दादा.
अहो तसं कॅमेरा
हा ना राव, पण मग तुमच्या डायलॉगला तीच एकटी बोलणार आहे ना?
साईडला साईडला थांबला तर
हा, मी एक
आता एकटीच्याच
ती एकटीच बोलणार आहे.
ओके, मग काहीच अडचण नाही.
एकटीपर्यंतच घ्यायचे आपल्याला.
मी ज्यावेळेस एक हिंट द्यायला राहा फक्त त्यांना.
काय करायचं, आलटी पलटी करायची का?
कोणला? नाही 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 नाही, एक जण ज्यावेळेस कॅमेरा, हा थांबा मी सांगतो, ज्यावेळेस कॅमेरा इथं जाईन ना, इथं इथं इथपर्यंत, त्यावेळेस लगेच दुसऱ्याने उभा राहायचं.
आलटी पलटी का खाली वर बसायचं? हा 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 हा,
कुठं जागेवर
ओके, आणि जो उभा आहे ना ऑलरेडी आधी, ते लगेच कॅमेरा सोबत यायचं. हा ओके.
कसं काय मला तर काय समजेल का वाईट.
मी तर फक्त डायलॉग.
अरे मी राऊंड करून आलो ना, मी तिथं आलो का, हा माणूस जाणार, हा माणूस उभा राहणार,
हाय गाईज,
डरते डरते.
बरोबर आहे. त्या शॉटला
पण आता खाली बसायचं उभं राहायचं.
डरते डरते
कसं
नाही नाही हो, ते बसत नाही ना, ते
घाबरते. हाय गाईज, घाबरते घाबरते.
घाबरते घाबरते.
अंतर मागं पुढे होतं ना सगळं.
मोगराचा घागरा.
एक जण पुढे येतं, एक जण मागं, म्हणजे ते जसं काय एक जण खाली बसणार.
एवढं नव्हतं बोलायचं.
जमल का?
जमवणार का?
खाली वर मध्ये पोझिशन ऐक ना, आता तू हे
मेकिंगला जाणार आहे पण काय विषय.
समजलं मला.
आता मंग्याचं अंतर कमी वाटतं ना तुझ्यापेक्षा, तर
हम्म
लगेच पोझिशन तुझी.
मग हा खाली बसला का मग तू उठायचं.
थोडस पुढं, थोडं पुढं.
हा हा, अरे ये बी जमेल. हा, हे पुढं टाकलं मग.
आणि तू मागं सरकून खाली बस.
हम्म
तुम्ही उठताना थोडंसं हे करताना,
चल रे चल, होईन होईन.
उठताना धडपडू नका, एकमेकाला धडकू नका.
नाही, ह्याच्यावरच आहे ना ते जागे बरोबर जिथं आहे ना मार्किंग, तिथंच त्या मार्किंगला तुम्ही कसं तरी उभे राहायचं.
हा, जवळ थांबतो, जवळ थांब. हा हा.
हा
अरे आता बस नाही.
बसले बसले का? डोकं दिसतंय.
डोकं दिसतंय, खाली मान करा.
सिनेमास्कोपला
हा,
नाही पण मग लय ही
हे अरे भरशीन रे कॅमेरा, DOP भरवशीन.
हे हाईट दे ना राम तिला.
ठेवा खाली.
मी खूप साधी आणि सरळ मुलगी आहे रे. मला तुमचे प्रयत्न दिसतात आहे आणि तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ते सुद्धा मला माहिती आहे. पण तू जेवढं माझ्यावर प्रेम करतोस ना तेवढंच प्रेम तो सुद्धा माझ्यावर करतो. आणि म्हणूनच सांगतेय, उद्या संध्याकाळपर्यंत असं काहीतरी करा जेणेकरून तू माझ्या मिठीत असेल. हां, पण एकमेकांची कुरघोडी करून नाही. जे काय करायचं आहे ते चांगलं आणि स्पष्ट मनाने करा, बस, बाकी काय नाही.
हे बघ कस्तुरी, देवाने मला सगळं काही दिलंय, धन दौलत पैसा संपत्ती. त्यामुळे मला हे असलं कुरघोडी करणं जमत नाही बघ. आणि मी जे पण करतो ना ते मनापासून करतो इथून. हा मला तुझ्यापर्यंत पोचण्यासाठी थोडा वेळ झाला, पण माझं खरंच तुझ्यावर प्रेम आहे. 100% सांगतो, मीच जिंकणार. हा विकीचा वाद आहे.
ठीक आहे, तू म्हणते तर थांबतो. असं बी कस्तुरी सहजासहजी मिळत नसते आणि कस्तुरीचा सुगंध घ्यायचा म्हटला ना, थोडी धावपळ तर करावंच लागेल ना, नाही का? बरं, भेटू सकाळी.